दरवाजा लावू का?
ये ना, तुम्ही या ना, तुम्ही पण या, ते काढता ना ये.
तुम्ही पण या दोघं.
ये लोक इकडे ये लोक, दरवाजा उघडा.
आवाज आहे ना बाहेर.
ये ना, तू इकडे.
इथे उभा राहा ना, ये ना साईडला.
काढतो ना मी याच्यामध्ये.
अरे इथे ये साईडला.
ऋतिक.
नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ज्या दिवसापासून लॉकडाऊन झाला त्या दिवसापासून ऑनलाईन फ्रॉडच्या केसेस देखील वाढायला लागल्या. ऑनलाईन फ्रॉड जो आहे तो नवीन नाही आहे, तो अनेक वर्षांपासून होतोय आणि अनेक लोक ज्यांना गरज असते ती याच्यामध्ये अडकली जातात. एक नवीन ऑनलाईन फ्रॉड जो आहे तो निदर्शनास आलेला आहे आणि ठाण्यामध्ये एका महिलेबरोबर हा ऑनलाईन फ्रॉड झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वागळे भागातील या मध्यवर्ती कार्यालयामध्ये ते आपली समस्या घेऊन आल्या आणि त्यानंतर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन पोलीस स्टेशनला जी आहे ती आता तक्रार दाखल केलेली आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की हा जो ऑनलाईन जो फ्रॉड होतोय तो कसा होतोय, त्यातून कसे पैसे घेतले जात आहेत. म्हणजे आपल्याला जर समजा एखाद्या अमाऊंटची गरज आहे, आपल्याला मोबाईलवर एखादा मेसेज आला आणि त्यानंतर आपल्याला पैशाची गरज आहे, आपण ते पैसे मिळवण्यासाठी आपण तो ऑनलाईन जो ॲप आहे तो डाउनलोड करतो, त्यानंतर त्याचं व्याजही भरायला तयार असतो, एक डेट दिलेली असते आणि त्याच्यानंतर त्या डेटनंतर आपल्याकडे जर समजा ते पैसे भरायला नसतील तर समोरून काय काय ऑफर केल्या जातात, कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आपल्याला डाउनलोड करायला सांगितलं जातं आणि त्यानंतर आपली कशी फसवणूक होत जाते याचं एक जिवंत उदाहरण आज ठाणे लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहोत. ज्यांच्याबरोबर ही घटना घडली आहे त्या माझ्यासोबत आहेत, मनसेचे पदाधिकारी आहेत या वागळे भागातील, ज्यांच्या कार्यालयात आपण आत्ता आहोत. नक्की काय झालं, कुठले कुठले हे ॲप होते आणि लॉकडाऊनमध्ये लोकांची जी परिस्थिती होती त्यामुळे लोक देखील या सर्व गोष्टींमध्ये कशी भरडत गेली हे देखील आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, सर्वात आधी तुमचं स्वागत करतो ठाणे लाईफमध्ये. काय घडलं होतं, काय मेसेज आला होता आणि संपूर्ण काय प्रकरण आहे, नीट आरामशीर व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगा. मी पकडतो.
मी अर्चना गोरे, मी किसननगर या विभागात राहते आणि मी एक सर्वसामान्य व्यक्तीसारखीच आहे. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये काही परिस्थिती अशा आल्या की माणसाला नोकऱ्या नव्हत्या, त्याच्यामध्ये आम्हालाही थोडे त्रास झाले, कारण आमच्याही मुलांच्या शिक्षणाची फीया भरायच्या होत्या, घरातली लाईट बिलं थकली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला काही सुचत नव्हतं की काय करावं, कारण परिस्थिती अशी होती की कोणाकडून मागण्यासारखीही वेळ नव्हती, कारण लोक स्वतःकडे कोणाच्या खिशात पैसा नव्हता, त्याच्यामुळे कोणी कोणाला मदत करू शकत नव्हतं आणि त्यावेळेमध्ये काय करावं हे समजत नव्हतं. आणि मोबाईल अशी एक गोष्ट आहे की चांगली आणि वाईट दोन्ही गोष्टी शिकवते. मी मोबाईल सर्च करत असताना मला असा मेसेज आला की बाबा तुम्हाला एवढा लोन दिला जाईल आणि सध्या लोनची जी व्यवहारिक जी सरकारने आपल्याला दिली आहे मोबदला की तुम्हाला लोन दिल्याची काय प्रोसेस आहे तीसुद्धा थकली होती, कारण बँकिंगसुद्धा लोन देण्यासाठी तयार नव्हते. आणि त्या काळामध्ये मी तोच विचार केला की आता काय करू, बँकिंगकडे गेली तरी मला एवढा वेळ नाही की माझ्या घरातल्या गरजा पूर्ण करू शकते. म्हणून मी मोबाईलच्या हेतूने मी एक ॲप्स डाउनलोड केला, ज्याने मला मेसेज आला होता आणि मी त्यातून मला जी गरजेची रक्कम होती 7,000 रुपये ती मी घेतली.
कुठलं ॲप होतं? प्रत्येक ॲपचं नाव घ्यायचं.
तो पहिला ॲप्स होता मनीमोर. त्याच्यातून मी ती रक्कम घेतली. ती रक्कम होती 7 दिवसामध्ये रिटर्न करण्याची. आणि मग मी विचार केला 7 दिवसामध्ये तर माझं हातातलं काम तर भागेन, मला कुणाकडे मागण्याची वेळ तर येणार नाही, कुणाकडे मागण्यापेक्षा मी स्वतः भरेन ती. त्या हेतूने मी ती रक्कम घेतली. रक्कम घेतल्यानंतर 7 दिवसाने माझं काही जे काम होतं, जे एखाद्या व्यक्तीची गरजा भागवतात, वैयक्तिक गरजा, माझे कामं चालू नव्हती आणि मला पेमेंटही आला नव्हता. त्याच्यामुळे मला पुन्हा फोन आले की बाबा तुमची आता डेट संपली आहे, तुम्हाला रक्कम भरायची आहे. पण मला माझ्याकडे ती रक्कम नव्हती. रक्कम नसल्यामुळे मग त्यांचे फोन येणं चालू झालं की मॅडम तुम्हाला रक्कम भरावी लागेल, तुम्ही आमचं लोन घेतलं आहे. तर मी त्यांच्याकडे विनंतीही केली, विनंती केली, म्हणजे मला थोडासा वेळ द्या, 2 दिवसाचा वेळ द्या, मी तुमची रक्कम भरून टाकेन. जर माझ्या रक्कम भरण्याची असती परिस्थिती तर मी तुमची डेट चुकवली नसती. पण त्या लोकांनी माझ्याशी वाईट वार्ता केली, मला नको नको तसे शब्द वापरले आणि माझा जो फोटो वगैरे होता, माझा पॅन कार्ड, आधार कार्ड हे सगळं मला त्यांनी दाखवलं की आमच्याकडे सगळं काय आहे आणि आम्ही तुमच्या कॉल लिस्टवर जाऊन तुम्हाला बदनाम करूया जर आमची रक्कम भरली नाही. ते घाबरून मी म्हटलं तर पुन्हा काय करावं, त्यांनी एक नवीन ॲप्स पाठवला, तो ॲप्स मी डाउनलोड केला.
काय नाव होतं त्या ॲपचं?
त्या ॲपचं नाव होतं रुफिलो. हां, त्या रुफिलोमधूनही मी लोन घेतलं. म्हटलं ठीक आहे चालेल, आता हा त्याचं ह्याचं दिलं तर कमी हा तरी शांत बसेल, कुठे माझ्या नावाची बदनामी होणार नाही, म्हणून मी तोही त्यातूनही लोन घेतलं. त्यातून मला 6,000चं मी ॲप्लिकेशन दिलं, पण माझ्या हातामध्ये आले फक्त 3,500 रुपये. कारण त्याचं टक्केवारी वगैरे त्यावेळीमध्ये एवढी मी निराश झाली होती की मी ना टक्के बघितले ना प्रोसेसिंग फी बघितली, काय नाही. फक्त माझ्या डोक्यात एकच होतं की मला द्यायचं आहे, मी कुणाच तरी घेतले, मला द्यायचं आहे. आणि ह्या हेतूने मी तेही ॲप्स डाउनलोड केला, त्याची रक्कम घेतली. थोडेफार माझ्याकडे जे जमा होते, नंतर मी जो माझ्या कामाचं जे मला प्रॉफिट भेटलं त्यातून मी तो प्लस केला आणि त्यांचं भरलं. पुन्हा तीच कंडिशन की अरे ह्याचं द्यायचं आहे, थोडंसं बाकी आहे. पुन्हा मला ऑफर दिली गेली. अशा प्रकारे Ruffilo, Cashmore, money bank, liquid cash, cash Cola, हां, असे भरपूर सारे जे होते ॲप्स त्यांच्यातून मला ऑफर देण्यात आली आणि मी ते घेण्यात आली. अशा प्रकारे मी 80,000चं लोन तिथून घेतलं. पण त्याची परतफेड म्हणून मी जवळजवळ 2 लाखापर्यंतची परतफेड केली. कुणाकडून व्याजाने घेतले, स्वतःचे दागिने ठेवले, कारण माझं नाव बदनाम नको व्हायला. आणि जेव्हा माझ्याकडे काहीच राहिलं नाही, असं वाटलं आता मी कुठूनही देऊ शकत नाही, अक्षरशः माझं मंगळसूत्र देखील मी गिरवी ठेवलं. आणि जेव्हा मला असं वाटलं की आता मी काही करू शकत नाही, नंतर मी माझ्या बहिणीकडे गेली. माझ्या बहिणीचं अगं माझ्या असं फ्रॉड झाला. तिने ताई चिंता करू नको, तू मनसेच्या ऑफिसमध्ये जा, नवनिर्माण सेना ही तुला मदत करेन, कारण ते नेहमी छोट्यापासून मोठ्यांपर्यंत ते जात पात बघत नाही, फक्त मदतीला उभी राहते. मी म्हटलं मी ठीक आहे, हा माझा शेवटचा रस्ता आहे. म्हणून मी किरण भाऊंच्या इथे आली. किरण भाऊ मला भरपूर वर्षापासून ओळखतात, पण त्यांना माहिती नव्हतं की अशी वेळ माझ्यावर आली आहे. मी त्यांना सांगितलं, मी किरण भाऊ मला थोडे पैशाची गरज आहे. किरण बोलले आधी सांगा पैसे कशाला हवेत. मी किरण भाऊ माझ्याबरोबर असं असं घोटाळा झालेला आहे, मी काय करू मला सुचत नाही. ते बोलले ताई तू एवढ्यासाठी तुझं घर गिरवी ठेवायला आलीस आणि स्वतःचा जीव द्यायला आली आहेस. तर मी म्हटले हो ना, मी जर मला पैसे नाही भेटले तर मी सुसाईड करेन. मग ते बोलले सुसाईड करायची गरज नाही, आम्ही सगळे तुझ्या संगती आहोत. मग त्यांनी मला नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये आणली, माझी समजूत घातली, मला आधार दिला आणि खरोखर मला युवराज भाऊ, किरण सर, मला ह्या लोकांनी भरपूर असा सपोर्ट केला. मला पोलीस चौकीमध्ये घेऊन गेले, माझे सगळं काही जे माझे प्रॉब्लेम होते तिथे व्यवस्थित मांडले गेले आणि मला पूर्णपणे सपोर्ट करून जी माझी बदनामी करण्यात आली माझ्या मुलीच्या शाळेमध्ये, माझ्या कौटुंबिक जीवनामध्ये, पुन्हा माझ्या बाहेर व्यवहारिक जीवनामध्ये, माझ्या पूर्ण कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये माझी बदनामी त्यांनी करून ठेवली होती. माझ्या नावाने चोर ग्रुप म्हणून ॲप बनवला आला, व्हॉट्सअपमध्ये नाना प्रकारचे मेसेजेस पाठवले, माझ्या ओळखीच्या लोकांना शिव्यागाळ्या दिल्या, बायकांना उचलून घरातून येऊन जाईल अशी धमकी देण्यात आली. म्हणजे ह्या 4 दिवसामध्ये मी असं जग बघितलं की जे जग एकदम घाणेरडं आहे, एकदम घाणेरडं, त्याच्यामध्ये निघण्याचा मार्ग नव्हता. पण मला नवनिर्माण सेनेने मला अशी मदत केली की मी ह्यातून क्षणामधून बाहेर निघाली. माझी तुमच्याकडे हीच विनंती आहे की असे माझे बहुतेक भाऊ बंधू असतील की ह्या गोष्टीमध्ये निराशामध्ये असतील, स्वतः जीव द्यायला जात असतील, पण आपल्या परिवाराचा विचार करा आणि आज समजू नका की जग संपले. जगात भरपूर चांगली माणसं आहेत, ती माणसं नवनिर्माण सेनेमध्ये आत्तापर्यंत जिवंत आहेत. तुम्ही या, त्यांच्या दरवाजा ठोका आणि सांगा, तुमच्या हकीकत सांगा. ते तुमच्या केलेल्या कृत्यावर हसणार नाही, तुम्हाला खाली पडून देणार नाही, तर तुम्हाला हातभार देतील आणि तुम्हाला खरोखर बाहेर काढतील आणि तुमचं जीवन वाचेल. तुमचं जीवन हे तुमच्या परिवारासाठी ना की अशा नालायक लोकांसाठी आहे. तर तुम्ही या आणि या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा, हीच माझी नम्र विनंती आहे. मी आभार मानते राजसाहेब ठाकरेंचे की त्यांनी एवढे सुंदर इकडे जनता कार्यकर्ते उभे केले, जे मावळे हरवले होते ते पुन्हा जिवंत केले. मी त्यांचे कोटी कोटी आभार मानते आणि माझं बोलू संपवते.
एवढं चांगलं बोललात ताई आणि रडता रडू नका.
हे आपण ऐकलेलं आहे. मी पुन्हा एकदा हे जे सांगितलं आहे, ठाण्यात राहतात किसननगर परिसरात आणि लॉकडाऊनमध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या सर्वांची परिस्थिती, मध्यमवर्गीयांची परिस्थिती तर फार वाईट होती. काही जणांची दोन वेळचं जे अन्न आहे ते कसं मिळेल यासाठी धावपळ सुरू होती. अनेक सामाजिक संस्था पुढे येत होत्या, राजकीय पक्ष पुढे येत होते, अन्नधान्याची मदत होती, परंतु पैसा ही अशी गोष्ट आहे की ज्याची मदत क्वचितच कोणाकडून केली जाते. आणि जेव्हा गरज लागते तेव्हा माणूस अशा मेसेजेस येतात, ते आपल्याला मेसेजेसमध्ये लिहिलेलं असतं की तुम्हाला या या टक्क्यानं आम्ही लोन देऊ, ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमची माहिती त्याच्यामध्ये घेतली जाते, तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडून घेतले जातात आणि त्यानंतर जे आहे तो हा संपूर्ण हा जो खेळ सुरू होतो. तुम्हाला दिलेलं लोन परत मिळवण्यासाठी तुम्हाला कॉल केले जातात, तुम्हाला टॉर्चर केलं जातं आणि जर तुम्ही एका वेळेला जर ते लोन चुकवू शकत नसाल, कारण त्याचं व्याज भरपूर असतं, वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला संपूर्णपणे गुंडाळलं जातं आणि असा एक क्षण येतो जेव्हा तुम्ही ती पैसे, ती रक्कम जी आहे ती फेडू शकत नाही, त्यावेळी तुमच्या मोबाईलमधला संपूर्ण डेटा हॅक केला जातो, तुमचे कॉन्टॅक्ट लिस्ट हॅक केली जाते, तुमचे photos, videos, personal data hack केला जातो मोबाईलमधून आणि नंतर तुमच्या नावाने SMS groups बनवून, व्हॉट्सअप ग्रुप्स बनवून प्रत्येकाला कॉल जाऊन प्रत्येकाची तुमची जी बदनामी केली जाते. हा जो विषय आहे हा विषय तुमच्यासमोर मांडण्याचा एकच हेतू आहे की आज यांची फसवणूक झालेली आहे. आज 80,000च्या जवळपास त्यांनी 2-2.5 लाख रुपये भरायचे, त्यांना 1,80,000 रुपये भरलेली देखील आहे. 7,000पासून सुरू झालेली ही गोष्ट आज लाखो रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. ठाणे पोलीस कमिशनरेट असेल किंवा राज्य सरकार असेल, वेळोवेळी अशा मेसेजेसला, अशा भूलतापांना बळी पडू नका असं सांगत असतात, परंतु जी अडचण असते त्या अडचणीला पर्याय नसतो आणि आपण अशा गोष्टी करून बसतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे इथले पदाधिकारी आहेत ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांनी हा सर्व प्रकार जो आहे तो जवळून बघितलेला आहे, त्यांचा काय अनुभव होतात आणि ते काय अनुभव काय सांगणार आहेत, काय आवाहन करणार आहेत आणि पुन्हा एकदा मी त्यांना त्यांच्याकडे येणार आहे. किरण माझ्यासोबत आहेत. किरणजी, जेव्हा तुमच्याकडे या आल्या तेव्हा काय मनस्थिती होती त्यांची आणि संपूर्ण तुम्ही परिस्थिती जाणून घेतलीत, काय हा संपूर्ण प्रकार आहे?
4 दिवसापूर्वी अर्चनाताई आणि त्यांच्या बहीण मला फोन आला की किरण भाऊ असं असं आमचं काम आहे. तर मी त्यांना म्हटलं माझ्या ऑफिसमध्ये या. तर त्यांनी माझ्या ऑफिसमध्ये येऊन मला हे सगळ्या फसवणुकीबद्दल पूर्ण मला चर्चा केली आणि त्या रडत होत्या आणि त्या सुसाईड करायला त्यावेळेला चालल्या होत्या. तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही काही चिंता करू नका, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे व त्यांचे सर्व कार्यकर्ते, सन्माननीय ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेब, सन्माननीय ठाणे शहराध्यक्ष रवींद्र मोरे साहेब व आम्ही सर्व त्यांची टीम तुमच्या पाठीशी आम्ही या ठाण्यामध्ये उभे राहू. तुम्ही काहीही असला चुकीचा विचार मनामध्ये आणू नका, आम्ही पूर्णपणे तुम्हाला ताकद देऊ. आणि त्यासाठी 4 दिवसापूर्वी आम्ही आमचे मित्र युवराज लोकरे, सुशांत विधाते, राजेश पाटील साहेब, आदेश गोतड, जय भाग्यवंत व सर्व आमची महिला सेना, मग त्याच्यामध्ये सोना कुबलताई असतील, अलकाताई असतील, स्वातीताई असतील, आम्ही सर्वांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. धाव घेतल्यानंतर आम्ही पोलिसांना सर्व हा जो प्रकार अर्चनाताईंबद्दल जो घडला तो आम्ही सांगितला. पोलिसांनी आम्हाला त्या ताईंनी जे 80,000 घेतलेले त्याचे 1,80,000 पेड केले, तर त्याचे पुरावे आणायला सांगितले होते. 2 दिवसात आम्ही मध्ये ते सगळे पुरावे, बँक स्टेटमेंट वगैरे सगळे जे त्यांनी पेड केलेले ते सगळे गोळा केले आणि आज सकाळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनगर पोलीस स्टेशनचे विजय शिंदे साहेब यांच्यासमोर हा प्रकार सांगितला. साहेबांनी ताईंना मोठ्या भावासारखी त्यांना आज समाधानकारक त्यांना दिलासा दिला आणि कोणतेही कारण आले म्हणून तुम्ही हिंमत हरू नका वगैरे, संपूर्ण पोलीस स्टेशन म्हणजे स्थानिक पोलीस तुमच्या पाठीशी आहेत, तुमच्या घरी जरी कोण आलं तर तुम्ही काय चिंता करू नका, आम्हाला सांगा, आम्ही त्यांचं जे काय सरळ करायचं ते करतो. आणि त्यांनी रीतसर FIR दाखल करून घेतली आणि ताईंना सांगितलं की काहीही कुठल्या गोष्टीची तुम्ही चिंता करू नका आणि रीतसर FIR दाखल करून घेतली. आणि ह्या जास्तीत जास्त ह्या ज्या ऑनलाईन कंपन्या आहेत, माय बँक असो, फ्लॅश पैसा असो, कॅशमोर असो, कॅश कोला, रुफिलो, लिक्विड कॅश, मेनीमोर, रुपी फंटा, अशा भरपूर ॲप आहेत. एका ॲपमधून कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्या ॲपमधून ऑफर केली जाते. आणि ह्या ताईंनाच नाही, ठाण्यामध्ये भरपूर आम्हाला पोलिसांनी सांगितलं की भरपूर लोकांच्या ह्या तक्रारी आल्यात. त्या व्हिडिओच्या माध्यमातून, ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की अशा हजारो अर्चना गोरी येत नाही ठाण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये असतील तर त्यांनी हिंमत हारू नका, नैराश्यात जाऊ नका. तुमच्याबद्दल जर हा प्रकार घडला असेल ऑनलाईन फ्रॉडचा तर तुम्ही तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनशी तुम्ही संपर्क साधा किंवा तेथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कुठले स्थानिक पदाधिकारी असेल त्यांच्याशी संपर्क साधा आणि हा घोटाळा बाहेर काढा. तरी मला आपल्या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून फक्त केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो यांना फक्त एक विनंती आहे की ह्या ज्या ऑनलाईन कंपन्या लॉकडाऊन काळामध्ये स्थापन झाल्यात आणि लॉकडाऊन काळामध्ये 35% 40% व्याजदराने 7 दिवसासाठी फक्त देतात, हा खेळ यांचा थांबवा. ह्याच्यामध्ये विनाकारण नाहक गरीब जनता भरडत आहे आणि लोकांना सध्या पैशाची गरज आहे. अन्नधान्य सगळं आलं आता लोकांच्या घरी, सगळ्या नेते मंडळींनी वाटलं, पण लोकांना ते रॉकेल तेल गॅस भरण्यासाठी, लाईट बिल भरण्यासाठी त्यांना पैसा पाहिजे. तो पैसा कुठल्या पुढाऱ्यांनी वाटलेला नाहीये. तर त्या पैशाच्या ह्या नाहक बळी अर्चना गोरीसारख्या माझ्या असंख्य भगिनी किंवा असंख्य बंधू माझे होत असतील तर सरकारने त्वरित ह्या ज्या काही ऑनलाईन कंपन्या आहेत ह्यांच्यावरती बंदी आणावी. प्ले स्टोअरमधून हे ॲप जे आहे ते डाउनलोड करावे लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कंपन्यांनी जो की ज्या प्रकारे त्यांचा बाजार मांडला आहे हा थांबवावा, एवढीच आमची आपल्या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून विनंती आहे की सरकारने जास्तीत जास्त लक्ष करून यांच्यावरती कारवाई करून बंदी आणावी, एवढंच.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये या मध्यवर्ती कार्यालयात वागळे स्ट्रीटच्या या महिला आल्या, त्यांना समजवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु अशा अनेक केसेस आहेत की ज्यामध्ये जी लोकं आहेत ती पोलीस स्टेशनला जात नाहीत, गुन्हा दाखल करत नाहीत, त्यामुळे अशा केसेस समोर येत नाहीत. अशा केसेस जास्तीत जास्त समोर आल्या पाहिजेत, लोकांमध्ये याबाबत जनजागृती झाली पाहिजे. या संदर्भात Thane Live आजपासून एक मोहीम सुरू करणार आहे. ज्यांच्यासोबत अशा घटना घडलेल्या आहेत, त्यांच्यासोबत असा फ्रॉड झालेला आहे, त्यांनी नक्कीच ठाणे लाईव्हशी संपर्क साधा. त्यांची जी बातमी आहे ही या फ्रॉडची आपण दाखवून एक जनजागृती करण्याचा प्रयत्न जो आहे तो आपण करणार आहोत. ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लोकांना, आता नागरिकांना एकच आवाहन आहे की लॉकडाऊन मध्ये शिथिलता आहे, सर्व व्यवहार सुरळीत होत आहेत, परंतु लॉकडाऊनचा फायदा घेऊन या ज्या ऑनलाईन कंपन्यांनी, फेक अशा कंपन्यांनी जो बाजार मांडला आहे त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. कुठलीही गोष्ट करताना 10 वेळा लोकांची मतं घ्या, लोकांना विचारा. आज अनेक अशा संस्था आहेत, अनेक आपल्या आजूबाजूची लोकं असतात, या सर्व ऑनलाईन जेव्हा तुम्ही एखादं ॲप डाउनलोड करता, ते डाउनलोड करताना तुमची माहिती तिथे तुम्ही टाकत असता, त्यामुळे ती किती घातक ठरू शकते पुढे हे आपल्याला एक जिवंत उदाहरण तुमच्यासमोर आहे. ठाणे लाईव्हचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आजपासूनच ठाणे लाईव्हला फॉलो करायला सुरुवात करा. धन्यवाद.